मंद्रुप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणारा आमदार जितेंद्र आव्हाड यांचा भाजपाच्या वतीने जाहीर निषेध. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील भीमनगर येथे गुरुवारी दक्षिण सोलापूर तालुका भारतीय जनता पक्ष अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करीत जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाषबापू देशमुख यांच्यासह भाजपाचे दक्षिण सोलापूर तालुक्यामधील भाजपाच्या असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांना निवेदन देण्यात आले आहे.
दुर्भाग्याची गोष्ट आहे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडून या देशातल्या संपूर्ण नागरिकाचा अपमान केला आहे, देशाचा अपमान केलेला आहे. ज्यांनी संविधान तयार केलेलं आहे त्या संविधानामुळं आमची लोकशाहीची परंपरा कायम आहे आणि आम्हा सर्वांना न्याय मिळायला लागलेला आहे. त्या संविधानकर्त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून आम्हा समस्त भारतवासियांचा अपमान केलेला आहे. आम्ही त्याचा निषेध तर करतच आहोत, त्याला जोडे मारून आंदोलन पण केलेलं आहे. एवढ्यावर न बसता मला राज्य सरकारला विनंती करायची आहे की राज्य सरकारने गृह मंत्रालयाच्या विभागाने जितेंद्र आव्हाड यांच्यावरती तात्काळ कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला पाहिजे असं माझं आमच्या दक्षिण तालुक्याच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांना आग्रहाची विनंती आहे. कारण ही शक्ती वाढता कामा नये, ही शक्ती विध्वंसक शक्ती आहे, देशाचा नाश करणारी शक्ती आहे, देशाला पुढे घेऊन जाणारी शक्ती नाही. मला असं वाटतं शक्ती वाढवून दिली तर ह्यांचं अधिक काळ बोकावण आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतील आणि देशाचे तुकडे करायचा प्रयत्न हे करतील अप्रत्यक्षरित्या. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा शक्तीला त्याच ठिकाणी ठेचून मारलं पाहिजे, ठेचून त्याला योग्यशी शिक्षा केली पाहिजे. म्हणून माझ्या दक्षिण तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतोय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना विनंती करतो की त्याच्यावरती तात्काळ गुन्हा नोंदवून करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी विनंती करतो. आणि सगळ्या तालुक्याच्या वतीनं सुद्धा आज आम्ही तालुक्या पोलीस स्टेशन म्हणजे मंद्रुप पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्याचा गुन्हा नोंदवत आहोत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.